सोडा गाड्या, सोडा गाड्या सुटल्या,
सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील गट क्रमांक एक पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतायत, सातच्या सात गाड्या पळतायत पहिल्या गटात. लढत चालू आली. कोण होतोय सेमीसाठी पात्र? पहिल्या गटातला पहिला शिलेदार. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आहे. सुटला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. एकूण पाच गाड्या दुसऱ्या गटात. फ्री मधले पडलेले सकाळी नऊच्या आत आलेले बैलगाडी मालक, सुवर्ण संधी. कोण होतोय दुसऱ्या गटात या ठिकाणी गटपास सेमीला पात्र. लढत चालवली. बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस आहे. येऊ द्या तीन चार पाच येऊ द्या, भोंगा वाजवा. आणि इथून
चला प्रशांत वाघ, आपण आज जायचं आहे निकाली पंच म्हणून आपण दिवसभर जबाबदारी पार पाडायची.
गाड्या सुटल्या. तीन सुटला या मैदानातला. तीन मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आदतचा तीन पळतोय. सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केले भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला तीन पळतोय अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक चार सुटला. चार मध्ये एकला निमसोड, दोन ला वरुड, तीन ला वाघ, चार ला दहिवडी, तिकडे पाच ला कुंभारकी आणि सहा ला गुरसाळकरांची गाडी पळते. गाड्यावर लक्ष द्या. लढत चालू आली. लढत झाली. पाच सुटला या मैदानातला आणि पाच मध्ये चुरत चालू आली. एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या आणि इकडे चार गाड्यात लढत आहे. इकडे आडे आली एकला देवी खिंडी, पड्याल गुरसाळे आणि पड्याल गुरसाळे. लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आहे. माग गाडी आली रे. सुटला सहा सुटला या मैदानातला. सहा सुटला. एक गाडी बाद झाली आणि इकडे चार गाड्यात लढत चालू झाली. तिकडे पवारवाडीकरांची गाडी सुंदर अशी पळते. देवा आणि पेडगावकरांचा बाहुलिया
कोण कोण
सुटला म्हणकी.
गाड्या सुटल्या. भव्य दिव्य असं गुरसाळेकरांचं मैदान. या मैदानातला गट क्रमांक सात सुटला. एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली. दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत आहे.
सुंदर गाडी पळते, रायफल आणि लाडूची गाडी. सुंदर गाडीचा ड्रायव्हर आहे म्हातारा ड्रायव्हर रामूस वडीकर.
पाण्याचा टँकर वर आणावं.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि भव्य दिव्य गुरसाळेकरांच्या यात्रेचं मैदान. या मैदानातला गट क्रमांक आठ सुटला. सुंदर अशा तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. चार गाड्या पळतायत. लक्ष द्या, जिगरबाज बैलां त्यावरती बसणारा मर्दान जाकी.
काटा कीर लढत झाले आठ मध्ये.
नऊ सुटला या मैदानातला आणि नऊ मध्ये लढत चालू झाली. एकूण सात गाड्या आणि सात गाड्याचा रणसंग्राम आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? बघा कशी लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर. येऊ द्या दहा अकरा बारा. ए सावली करणार खाल्लं काय दिसणं झालं. गाड्या सुटलेल्या ते नेट सोडा. सुटला.
गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. अतिशय सुंदर अशा गाड्या मारताय. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी ड्रायव्हर आहे. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत आहे.
अतिशय सुंदर
अतिशय सुंदर.
मैदानातला आणि अकरा मध्ये लढत चालू झाली. सुंदर असं मैदान सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरसाळकरांचं मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक अकरा पळतोय. लढत चालू झाली. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
रहिमान आणि सुंदर.
गाड्या सुटल्या. भव्य दिव्य यात्रेचं मैदान.
सुंदर असा लढा चालू झालेला आहे.
सुंदर अशा गाड्या पळतायत. जे
भावा भावा जुगलबंदी चालू आहे.
जिगरबाज बैला आणि पलीकडं मूर्तीला आणि कीर्तिमान अलीकडं.
भव्य आणि दिव्य असे मैदान सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरसाळेकरांचं एक शिस्तबद्ध मैदान. आणि या मैदानातला गडी क्रमांक तेरा पळतोय. तेरा लढत चालू आहे, दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सुंदर असं भव्य दिव्य यात्रेचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक
चौदा पळतोय.
सुंदर अशी लढत आहे चार गाड्यामध्ये. अतिशय सुंदर.
असू दे, त्याच्याकडून पैसे घेऊन आता आणि ती परत नोंदवू. गाड्या सुटल्या. गडी क्रमांक पंधरा सुटला. श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरसाळकरांचं मैदान आणि या मैदानातला गडी क्रमांक पंधरा पळतोय. बघा पंधरा मध्ये कशा गाड्या पळताय. अतिशय सुंदर अशी दोन गाड्यात लढत चालू आहे. आड्याल अच्युत आहे आणि पड्याल विपुल आहे.
आणि ज्या गावाला वारकरी संप्रदायाची गजी नृत्याची परंपरा आहे अशी ऐतिहासिक नगरी गुरसाळे नगरी, या गुरसाळे नगरीचं ग्रामदैवत सोमेश्वर आणि याच सोमेश्वर यात्रेच्या निमित्तानं सोमेश्वर केसरी दोन हजार चोवीस या ऐतिहासिक भूमीमध्ये रंगताय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गडे क्रमांक सतरा पळतोय. सतरात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय. रमेश ड्रायव्हर बत्तीस शिरळाकर सुटला.
बैलगाड्याच्या या शर्यतीमध्ये निवेदनाचं काम करणारे हे तांबे साहेब आणि भिसे साहेब, त्यांच्या सोबत तरुण बैलगाडी क्षेत्राला एक नवा आवाज मिळतोय युवराज दादाच्या माध्यमातून. युवराज भैया या ठिकाणी उपस्थित, युवराजचंही मी मनापासून स्वागत करतो सोमेश्वर केसरी दोन हजार चोवीसच्या निमित्तानं.
वासरू अडकले, गाडी धरा, ड्रायव्हर बैल वडून धरा, ड्रायव्हर बैल वडा, तुषार ड्रायव्हर बैल वडा.
एकोणीस सुटतोय.
सुटला, एकदा सुटला. वळवर करणारे कुठे गेले बघा. एकोणीस पळतोय या मैदानातला. सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानातला एकोणीस पळतोय. एकोणीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर. वाढल्या वीस सुटला या मैदानातला. वीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये लढत. आदतचा रणसंग्राम आहे. बघा कसा धुरळा उठतोय. वीस पळतोय.
बैलाबरोबर ड्रायव्हरचा एक केस पणाला आहे. भविष्यातले महाराष्ट्र केसरी आहेत. अतिशय सुंदर.
लढत झाली. अलीकडे एकाच पलीकडे अचूक. गाड्या सुटल्या. एकवीस सुटला या मैदानातला. लढत चलो एकवीस मध्ये. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे माळवाडी करत, पलीकडे सोने, दोघात लढत. तिसरा चिकटला आणि शेवटच्या क्षणाला टाप टाकला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला बावीस सुटला. बावीस मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे.
बघा लढत लढत नाही.
जिगरबाज बैलां त्यावरती बसणाऱ्या मर्दान जॉकीचा खेळ.
अलीकडं पलीकडं दिलबर, अलीकडं सोन्या, दोघात
सुटल्या गाड्या सुटल्या. तेवीस सुटला,
सुंदर असा लढत चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते, गाड्यावरती लक्ष द्या.
पंचवीस सुटला या मैदानातला.
लढत चालू झाली. बैला बैलामध्ये लढत, ड्रायव्हरा ड्रायव्हरामध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैलाने त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. सुंदर गाडी पळते पलीकडे ब्लॅक टायगरची गाडी. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
सुटला,
चोवीस मध्ये लढत चालू झाली. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतितटीची लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. अतिशय
वळवा सव्वीस सुटला.
भव्य दिव्य यात्रेचं मैदान. या मैदानातला गट क्रमांक सव्वीस सुटला. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर
तर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरसाळकरांचं मैदान आणि या मैदानातला सत्तावीस पळतोय. बघा सत्तावीस मध्ये कशी चुरस आहे. एकूण सहा गाड्या आणि सहा गाड्याचा हा रणसंग्राम पाहायला मिळतोय. लढत चालू आहे, सुंदर अशी लढत झाली. आडेल होते कासारवाडी. आणि आता गाडी क्रमांक सत्तावीस मध्ये कुणाचे पैसे खिशातले पडलेत का बघा, किती पडलेत बघा. या ठिकाणी या ओळख पाठवा आणि पैसे घेऊन जा. मोठा बका सुद्धा असाच होता बारक्यापणी.
लढत चालू झाली. बैला बैलामध्ये, ड्रायव्हरा ड्रायव्हरामध्ये लढत चालू आहे. सुंदर दोन गाड्या पळतायत.
निर्वाद वर्चस्व एकाच.
सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं गुरसाळकरांचं मैदान आणि या मैदानातला एकतीस पळतोय. सुंदर गाडी पळते.
बाहुल्या आणि सरदारची गाडी, नितीन ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
असणाऱ्या मर्दानी जाकीचा खेळ आहे. कोण कोणाला कमी नाही. सुंदर गाडी पळते. भव्य दिव्य असा या मैदानातला तेच पळतोय. पिवळं वादळ बघा, अतिशय सुंदर.
नंतर एक सुपरफास्ट गेली. इकडे सहा गाड्यात लढत चालवली. दुसरा सुद्धा बाहेर गेला. कडेला बॅरिकेडला पाय पसरून बसलेले, सावध बसा. आपल्या पायाची काळजी घ्या, आपल्या जीवाची काळजी घ्या. तेहतीस सुटला या मैदानातला. पड्याला कॉकटेल जरस कसं पळतंय बघा. इकडं आड्याला बादल पळतोय, मध्ये बांड पळतोय. लढत चालू आहे. कोण होतोय सेमी साठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत झाली. गाड्या सुटल्या. किवळकरांची गाडी आता सुंदर अशी पळाली. त्याबद्दल ड्रायव्हरसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचनकर्त्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिले. धन्यवाद.
गाड्या सुटल्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. सुंदर गाड्या पळताय, अतिशय सुंदर.
वळवा पस्तीस, वळवा पस्तीस.
नाता शिंदेची गाड्या नाही जा.
गाड्या सुटल्या. पस्तीस सुटला आणि पस्तीसचा हा रणसंग्राम आहे. कोण होतोय सेमीला पात्र? नऊ गाड्यात लढत आहे, परंतु इकडे गणाभाऊचं निर्विवाद वर्चस्व आहे.
जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी सुंदर लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती मर्द बसणाऱ्या मर्दानी जॉकी लढत पाहायला मिळते. सुंदर गाडी पळते, लढत आहे, लढत आहे आणि लढत झाले.
रोजी भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान आहे. एक नंबरला एक लाख एकशे अकरा, दोन ला एकाहत्तर हजार एकशे अकरा, तीन ला एक्कावन्न एकशे अकरा, चार ला एकतीस हजार एकशे अकरा, पाच ला एकवीस हजार एकशे अकरा, सहा ला अकरा हजार एकशे अकरा आणि सात ला सात हजार एकशे अकरा मौजे रहाटणी.
लढत चालू आहे.
तर याही सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे.
सुंदर गाडी पळते, हरण्या आणि बावऱ्याची गाडी.
अडतीस सुटला या मैदानातला.
अडतीस मध्ये लढत चालू झाली. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडे मूर्तीलान कीर्तिमान. अतिशय सुंदर
एकोणचाळीस सुटला या मैदानातला. एक बाहेर गेला. आठ जणात लढत चालवली, दुसरा बाहेर गेला. बघा लढत कशी. एकोणचाळीस पळतोय या मैदानातला. सुंदर लढत चालवली एकोणचाळीस मध्ये, अतिशय सुंदर
गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक चाळीस सुटला. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे बघा. अलीकडं सुंदर गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद
सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील एक्केचाळीस पळतोय. आदतचं भव्य दिव्य मैदान आणि आदतचा एक्केचाळ पळतोय. सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आहे.
सुटल्या. बेचाळ सुटला या मैदानातला.
सुंदर अशी लढत
बेचाळ पळतोय. बेचाळ मध्ये लढत चालू आहे. बघा कसा धुरळा उडतोय. खेळ आदतचा, आदतचा रणसंग्राम आहे. बैलांच्या बरोबर ड्रायव्हरचा एकच पणा लागलाय. आदतचा बेचाळीस पळतोय. दोघात लढत अतिशय सुंदर. त्रेचाळीस सुटला. त्रेचाळीस पळतोय या मैदानातला.
लढत चालू आहे. बैला बैला ड्रायव्हरा ड्रायव्हरामध्ये लढत चालू आहे. कोण कुठून कसा पळतोय लक्षात घ्या.
सगळे सरळे पळतात. लढत चालवली, अतिशय सुंदर. चव्वेचाळीस सुटला या मैदानातला. चव्वेचाळ पळतोय. चव्वेचाळ मध्ये लढत चालवले.
एक गाडी
आदतचा रणसंग्राम आहे. सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानातला सेकंड लास्ट चव्वेचाळीस पळतोय. दोघात लढत आहे चव्वेचाळीस मध्ये, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. भव्य दिव्याचं सोमेश्वर यात्रेचं मैदान आणि या मैदानातला शेवटचा पंचेचाळ गट सुटला. सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैलाने त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे तिकडं. अतिशय सुंदर आणि काटोकी टक्कर.
सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सेमीफायनल एक पळतोय. लढत चालू आहे. कुठला आदत पहिल्यांदा फायनल साठी पात्र ठरतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत चालवली. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त कुणी केला? गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. एकूण पाच गाड्या. ही गाडी बाद झाली. पाच गाड्यात लढत आहे. पडेल्या कडेला गाडी पळते. रायफल आणि लाडूची गाडी. गाडीचा ड्रायव्हर आहे म्हातारा ड्रायव्हर रामू सोडीकर. अतिशय सुंदर. राजा ग्रुप ढोकमोड. गाड्या सुटल्या. पाचला माऊली बंधू वडूज आणि सहाला प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर. हा या मैदानातला सेमी तीन पळतोय. बघा लढत चालू आहे. दोन गाड्या बाद झाल्या आणि चार गाड्यात लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत आहे. पड्याल ढोकमोडकर आहेत आणि त्यांना लढत आड्याल द्यायला भंडारलीकर आहे.
अलीकडे होता दिलबर आणि
सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालवली. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशा दोन गाड्यात लढत आहे. आड्याल व्यापूरकर आणि पड्याल दरुजकरांची गाडी. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आहे. सुटला सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये या ठिकाणी लढत चालवली. ही गाडी बाद झाली आणि चार गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत आहे. इकडे आड्याला एक नंबर तासावरती अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सेमी फायनल सहा वेळा. सहा मध्ये एकला वेदांता सुनील जाधव माळवाडी, दोनला ओम नमः शिवाय सचिन पाटोळे गुरसाळे, तीनला ज्योतिराम जगदाळे मोर्या डेकोरेटर दहिवडी, चारला वरदराज विकास विरकर विरकरवाडी, पाचला संभाजी बाबा प्रसन्न इस्लामपूर आणि सहाला खोडजाई.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. दोन गाड्यात लढत चालवली. इकडं आड्याल गुरसाळकर आणि पड्याल विरकरवाडीकर दोघात लढत आहे. आड्याल मामा ड्रायव्हर आणि पड्याल अमर ड्रायव्हर. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये कटाकत नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला सात पळतोय. सुंदर असं शिस्तीचं मैदान आणि या शिस्तीच्या मैदानातला सेमी सात आहे. सुंदर गाड्या पळतात. आड्याल वादळ गाणा पळतोय आणि पड्याल लक्ष्मण पळतोय. दोघात लढत चालवली. कोण होतोय फायनलला पात्र? आड्याल गाणाभाऊ आणि पड्याल लक्ष्मण. काटा किर्र लढत. जिथं अन्याय होतो तिथं आम्ही वारंवार सांगत असतो, परंतु तुम्ही समजून घेत नाही. गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? एकानं फडा टाकला आणि एक सुटला.
गाड्या सुटल्या.
फायनलचा फेरा सुटला. श्री सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला गुरसाळकरांचा भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? पड्याळ पोलीस आहे, आड्याळ रामा आहे, इकडे लाडू आहे. अतिशय सुंदर.